मी Vasu चं Suvarnaprashan ड्रॉप्स मागवलं आहे, ज्यामध्ये आहे ब्राह्मी, शंखपुष्पी, हनी आणि स्वर्णभस्म. कुर्ल्याच्या फिनिक्स मॉलमध्ये तर तिथे खूप छान छान ऑफर्स होतात. आता पंधरा ऑगस्ट येणार आहे, तर पंधरा ऑगस्टच्या छान छान ऑफर्स होतात. तर मी हे चार टॉप घेतले आहेत मॉलमधून. हे आहे Myglammचं ten percent niacinamide clarifying serum enrich with moringa and tiger grass. म्हणजे मला शक्यतो फेशियल करते वेळी फेशियल सिरम लागतं, क्लायंटचं करताना पण आणि माझंसुद्धा, त्याच्यामुळे मी हे मागवलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी जेव्हा मार्केटमध्ये गेली होती तेव्हा मी काही फ्रूट्स खरेदी केले, तर त्यामध्ये मी ड्रॅगन फ्रूटसुद्धा खरेदी केलं. तर हे बघा, हे आतून असं रेड रेड आहे, खूप रेड आहे. म्हणजे मी कट करून ठेवलं ना तर पाहू शकता की हे बघा, इथे ना थालीमध्ये सुद्धा बघा कसं रेड रेड दिसत आहे. तर मी जेव्हा ड्रॅगन फ्रूट पहिल्यांदा आणायची ना तर ते असं आतून व्हाईट असायचं आणि ब्लॅक सीड्स असायचं, पण हे आतून खूप रेड आहे. म्हणजे मी हे आधी म्हणजे हे मी पहिल्यांदाच बघितलं आहे. तुम्हाला जर ह्याबद्दल माहिती असेल तर मला नक्की सांगा. त्यानंतर इथे मी Vasu चं Suvarnaprashan ड्रॉप्स मागवलं आहे, ज्यामध्ये आहे ब्राह्मी, शंखपुष्पी, हनी आणि स्वर्णभस्म. अजूनही खूप काही गोष्टी आहेत. तर हे मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी मी मागवलं आहे. तर हे बिलो फाय इयर्स असेल ना तर त्यांना वन ड्रॉप द्यायचा आणि अबव फाय इयर्स असेल ना तर त्यांना टू ड्रॉप्स द्यायचा. ह्यामध्ये इन्स्ट्रक्शन पेपर असतो, आता तो योक्षितने हरवून टाकला. तर चला बघूया हे कसं आहे ते. हे बघा, हे असं आहे आणि हे एक ड्रॉप द्यायचं बिलो फाय इयर्स. तर मी आता योक्षितला देते.
यम्मी.
कसं आहे?
यम्मी.
म्हणजे टेस्ट तरी छान आहे, योक्षितला आवडले. नंतर हा हा बोक्या म्हणजे हा मिकी माऊस पाहिजेच हा आम्हाला बाजूला.
Mickey Mouse my Tom.
Tom आहे, ओके ओके टॉम आहे हा. आणि योक्षित ड्रॅगन फ्रूट खातोय. त्यानंतर ना इथे मी the moms and कंपनीमधून हे Fecialdrops आहे ते मागवले. बघूया आपण कसं आहे ते. ऑफरमध्ये होतं, मला वन नाईन्टी नाईनला पडलं.
I thought it was
हे बिल आहे.
वाव, छान आहे बघा, हे असं आहे. हे माय ग्लॅमअपचं आहे आणि हे टेन पर्सेंट नायसिनामाइड आहे, म्हणजे चेहऱ्यासाठी किंवा फेसच्या स्किनसाठी खूपच उपयुक्त आहे.
हे आहे.
मायग्लॅमचं enrich with moringa and tiger grass. तर हे Fecialdrops आहे. बघू कसा येतो याचा रिझल्ट आणि कसं दिसतं ते बघूया. हे बघा, हे असं आहे, असे ड्रॉप्स आहेत. हम्म, फ्रेग्रन्स तर छान आहे. मला मोस्टली फेशियल करायला Fecialdrops लागतात.
त्याने खूप छान ग्लो येतो.
मधून origamiचं नॉनवोवेन kitchentowel मागवलं आहे. बेसिकली हे क्लिनिंग पर्पज वापरतात. तर हे आपण वॉश करून पुन्हा रियूज करू शकतो. तर हे असं आहे, याची क्वालिटी अशी आहे. आणि बघा, हे असं असं ह्या साईजमध्ये आहे. तर मग हे काढून तुम्ही क्लीन करू शकता आणि त्याच्यानंतर वॉश करून पुन्हा यूज करू शकता. तर बघू ह्याचंसुद्धा रिव्ह्यू कसा आहे. रिव्ह्यू तर याचे खूप छान होते, पण रिझल्ट कसा आहे ते मी तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. आणि त्यानंतर आम्ही काल गेलो होतो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये खूप छान छान ऑफर्स होत्या, सगळ्या शॉपमध्ये ऑफर्स होत्या. कुर्ल्याच्या फिनिक्स मॉलमध्ये तर तिथे खूप छान छान ऑफर्स होतात. आता पंधरा ऑगस्ट येणार आहे, तर पंधरा ऑगस्टच्या छान छान ऑफर्स होतात. तर मी हे चार टॉप घेतले आहेत मॉलमधून, तर आणि छान होते. तर फक्त तुम्हाला साईज मिळत नाही सेलमध्ये, तुम्हाला जी पाहिजे ती साईज मग तुम्ही बघू शकता. तर मला ह्या मिळाल्या आहेत. तर मी हा one four nine nine one ह्याची प्राईज आहे वन फोर नाईन नाईन हे बघा, आणि सेलिंग प्राईज आहे बघा सिक्स नाईंटी नाईन, म्हणजे ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. हा असा आहे. त्यानंतर हा एक दुसरा आहे, ह्याची प्राईज आहे वन टू नाईन नाईन. हे बघा, हा मला सेलमध्ये नाही मिळाला, पण मला हा छान वाटला, म्हणजे मला आवडला म्हणून मी हा घेतला ह्याला. आणि सेलिंगमध्ये असेल ना तर मोस्टली बघा हे असे टॅग असतात, हा असा रेड कलरचा टॅग आहे. आणि हे मी पॅन्टॅलूनमध्ये घेतलेले आहे, म्हणजे हे सेलिंग प्राईज आहे आणि ही त्याची ॲक्च्युअल प्राईज आहे इथे या टॅगवर. तर ह्याच्यावरती तो टॅग नव्हता आणि ही ऑलमोस्ट हा मला तेराशेला आहे, म्हणजे वन टू नाईन नाईनला आहे. पण छान आहे, याची क्वालिटी छान आहे. आणि जेव्हा आम्ही ट्रायल रूममध्ये ट्रायल केला ना तेव्हासुद्धा खूप छान वाटत होता. तर हा एक दुसरा घेतला आहे. त्यानंतर हा एक थर्ड घेतला आहे, हा सेलिंगमध्येच आहे.
ह्याची पण प्राईज ऑलमोस्ट थर्टीन का फोर्टीन हंड्रेड होते, पण इथला टॅग आहे ना तो ॲक्च्युली आम्ही जेव्हा निघालो ना तेव्हा खूप पाऊस पडत होता, तेव्हा मग तो भिजला, मग तो आम्ही काढून टाकला. तर हा असा एक आहे. हा पण मला फाय हंड्रेडला मिळाला, म्हणजे फोर नाईन्टी नाईन.
मम्मा, ते इथे होतं, वाजत होतं ते कुठे? हे इथे लागलं होतं ते
कुठलं बाबू?
टिक वाजत. मी आपण पॅन्टालून मध्ये गेलो होतो तिथलं.
बघ इथे कुठे दिसतंय का? आणि हा एक आहे, हा मला खूप आवडला, छान आहे, मस्त. आणि हा सुद्धा ऑफरमध्ये आहे. ह्याची प्राईज आहे वन वन नाईन नाईन. हे बघा. आणि हा सुद्धा मला ऑफरमध्ये सिक्स नाईन्टी नाईनला मिळाला, पण खूप छान आहे बघा. तर तुम्ही जर तुमच्या जवळपास कोणता मॉल असेल तर तिकडे तुम्ही जा, कारण तिथे खूप छान छान ऑफर्स आहेत. आणि ना हे सर्व जे टॉप्स आहेत ना ते प्युअर कॉटन आहेत, खूप छान आहेत आणि असे सॉफ्ट आहेत मटेरियल की आपण जेव्हा घालतो ना तेव्हा असं खूप असं रॅशेस होत नाहीत किंवा असं खूप गरम वगैरे होत नाही. म्हणजे मॉलमधल्या कपड्याची मोस्टली ही तरी खासियत असते की त्या तिकडची जी क्लोथ क्वालिटी असते ना ती मला आवडते. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.
शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
Bye bye. लुकू पुकू.